उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
माजी सभापती तथा नगरसेविका उषाताई बेंडकोळी यांना विविध ठिकाणी आरतीचा मान. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर माजी सभापती तथा नगरसेविका तसेच भाजपा सदस्य उषाताई हिरामन शेठ बेंडकोळी यांच्या शुभहस्ते सातपूर शहरासह नाशिकमध्ये विविध गणेश मंडळांना भेट देत त्यांना आरतीचा मान देण्यात आला. उषाताई बेंडकोळी यांनी विघ्नहर्ता मित्रमंडळ सद्गुरुनगर, राजमुद्रा मित्रमंडळ मॉडेल कॉलनी, बेंडकोळी नगर बॉईज मित्रमंडळ, ओम बजरंग मित्रमंडळ गंगापूर रोड लिंक रोड हनुमान नगर, प्रभाग क्रमांक 8मधील भगवती मित्रमंडळ, एकता मित्रमंडळ, गोदावरी मित्रमंडळ, आनंदवाडी राजा शिवमित्रमंडळ यांच्यासह अनेक मंडळांना भेटी देत त्यांनी गणरायाचे दर्शन घेतले आणि विशेष म्हणजे गणेश मंडळातील सर्व सदस्यांसोबत 10 दिवसांच्या गणेशोत्सवाच्या सणातील महत्त्वाचा अनुभव समजून घेतले आणि विशेष म्हणजे विविध गणेश मंडळातील महाप्रसाद वितरणाचा मान देखील उषाताई हिरामन शेठ बेंडकोळी यांना मिळाला. त्यामुळे सर्व गणेश मंडळातील आनंदाचे उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. अनेक वर्षांपासून उषाताई हिरामन शेठ बेंडकोळी या नाशिक शहरात, सातपूर शहरात विविध सामाजिक उपक्रमांसह धार्मिक राजकीय क्षेत्रात अग्रेसर आहेत आणि विशेष म्हणजे बेंडकोळी यांच्या कार्यकाळात अनेक लोकहिताची निर्णय घेण्यात आले होते. हनुमाननगर, गंगापूर, सोमेश्वर लिंक रोड येथे कार्यसम्राट सौ सीमाताई महेशभाऊ हिरे यांची भेट आणि सत्कार. सरचिटणीस माननीय सौ रश्मिताई हिरे बेंडकोळी, सातपूर मंडळ अध्यक्ष नारायण जाधव, माननीय सौ उषाताई हिरामन बेंडकोळी, माजी सातपूर सभापती यांच्या हस्ते आरतीचा मान. प्रेम पाटील, गौरव बोडके, प्रणव पगार, यश वाघ, सोनू पगार, किशोर मांडले, अशोक जाधव, शरद काळे, हिरामन भाऊ बेंडकोळी, प्रवीण अहिरे, हेमंत नागरे, प्रवीण अहिरे, नवनाथ सांगळे, दादा आरोटे, दत्ता पाटील, शरद बेंडकोळी, ओम बजरंग मित्र मंडळाचे सर्व पदाधिकारी, महिला मंडळ आणि उर्वरित सर्व उपस्थित नागरिक, बाळासाहेब थेटे, निलेश जोशी, प्रवीण पाटील, शिवराज बेंडकोळी, दशरथ लोखंडे, अशोक जाधव, माणिक गायकर, ज्येष्ठ मार्गदर्शक भीमराव अण्णा कडलक आदी उपस्थित होते. या प्रसंगी रतन लहांगे, सोनू झुरडे, यश गायकवाड, माणिक गायकर, कैलास आचारी, प्रवीण पवार, निलेश जाधव, हेमंत नागरे, निलेश जोशी, दिनेश जाधव, आकाश जाधव, संकेत गायकवाड, भीमराव कडलक, अशोक कडलक, भुवनेश कडलक, सुनील पोटिंदे, कैलास सूर्यवंशी, नंदकिशोर उईके, प्रवीण शेजवाळ, लक्ष्मण धुळे, आब्बा महाले आदीजण उपस्थित होते.
पुराण शबर परिमल शौदा सहित पुष्प माळा अर्पून घृतयुक्त शर्करा मिश्रित गोधूप प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायण. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, संसार तू वाळू श्रीपती तुझ भक्ती बाबा. जय देव जय.
सदानंदे तुम्ही व्रत जे आचरिले, दरिद्र चौदशी त्यांना मोक्ष प्रदानेले, त्यापासून हे व्रत शरीरा सकळा सुख झाले भावाचे.
पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा बाप्पा हे सदा, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय मंगल हो श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय जय. चरणी जागा करिया कुळकुळ वाजती, काका खळखळ खळखळ नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती, लाडू मोदक घेऊन संतुष्ट हो.
लवीचे ते कोण म्हणणार आहे लवीचे? येणार पण नाही कोण.
फक्त डॉक्युमेंट लक्ष ठेवलंय असं दिलीच मला सगळं.
मग लवर निघालं तर एवढं भारी नाव तुला लक्ष्मी होतं ना रे.
ए बाबा काय म्हणतो बाबा?
नाही.
मस्त आले मोदक रे.
झालं. अरे जरा याच्याकडे. विघ्नहर्ता युवा मित्र मंडळाच्या वतीने आज आपण सर्व सोबत राहिले. आज भाजपचे कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी सर्व उपस्थित राहिले आणि आज शिवतालचे सर्व बालगोपाल उपस्थित राहिले.
काही घरी 1.5 दिवसाचा गणपती असतो, काही ठिकाणी 3 दिवसाचा गणपती असतो, काही ठिकाणी 5 दिवसाचा गणपती असतो, काही ठिकाणी 10 दिवसाचा असतो. पण अतिशय ह्या गणपती उत्सवामध्ये अतिशय प्रत्येकाच्या घरामध्ये इतकं वातावरण इतकं चांगलं असतं आणि इतकं शुद्ध वातावरण असतं. आणि आज आम्हाला शिवछत्रपती मंडळाने बोलवलं त्याबद्दल मी त्या सोनवणे साहेबांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांनी आम्हाला आरतीचा मान दिला त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद मानतो.
करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडसेंदुराची, धडकी धडके माळ मुक्ता फळाची.
देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मना स्मरणे मात्रे मना कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित बरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, मुक्ता शोभतो बरा.
इथे ड्रेनेजच्या पाणीची जी काही प्रॉब्लेम होती, समस्या होती, ती समस्या ताईंनी येऊन एका फोनवर इथे सर्व अधिकारी बोलून घेतले आणि ती समस्या दूर केली. आज ते शहरामध्ये इतर ठिकाणी बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम चालू असल्यामुळे काही ठिकाणी बक्षीस वाटपही चालू आहे. त्यामुळे ताईंनी सांगितलं की मी नंतर येऊन मंडळाला भेट देईल. त्या दिवशी पण जेव्हा गणपती बाप्पाचं आगमन झालं त्या दिवशी तिडके साहेबांतर्फे, आपल्या सर्वांतर्फे, काटे साहेबांतर्फे, सर्वांतर्फे आमंत्रण देण्यात आलं. पण आता गणपती बाप्पा म्हटल्यानंतर पूर्ण नाशिक शहरामध्ये ताईंना जावं लागतंय, त्याच्यामुळे ताईंना येता आलं नाही, पण ताई दर्शन इथे भक्तिभावाने बरेच कार्यक्रम करतो. त्यामध्ये छठी मातेची पूजा असेल, त्याचबरोबर
लविश ते कोण म्हणणार आहे लविश? येणार पण नाही कोण.
फक्त डॉक्युमेंट लक्ष ठेवलंय असं दिसत मला सगळं.
मग लवर निघालं तर एवढं भारी नाव तुला लक्ष्मी होतं ना रे.
ए बाबा काय म्हणतो बाबा?
नाही.
मस्त आले मोदक रे.
झालं. अरे जरा सगळ्यांना.
जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, संसार तू वाळू श्रीपती तुझ भक्ती बाबा. जय देव जय देव. विधियुक्त पूजन करती पुराण श्रवण, परिमल शौरा सहित पुष्प माळा अर्पून, घृतयुक्त शर्करा मिश्रित गोधूप प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायण. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, संसार तू वाळू श्रीपती तुझ भक्ती बाबा. जय देव जय देव. सदानंदे तुझे व्रत आचरले, दरिद्र दौर निवंती त्यांना मोक्ष पदानेले, त्यापासून व्रत शरीरा सकळा सुख झाले भावाचे.
पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा बाप्पा सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चरणीच्या गागरिया कुळकुळ वाजती, ताता थै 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 नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती, लाडू मोदक घेऊन संतुष्ट होती.
गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुणते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा.
पाहे सदया संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव. चरणी सारा घडिया खुळखुळ वाजती आता थै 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 नाचे गणपती. शंकर पार्वती कौतुक पाहती लाडू मोदक घेऊन संतुष्ट होती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरपुरेण मनोहरेण सुवर्णपात्रोदरसंस्थितेन प्रदीप्तभासा चरणवन्दिन चरण रूपा तुझे प्रेमे आलिंगिन आनंदी पूजन भावे ओवाळीन म्हणे नम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा.
Breaking news live nashikसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.